यवतमाळमध्ये सराफा व्यापाऱ्याच्या बॅगची चोरी झाली आहे. ट्रॅव्हल्समधून सोळा किलो चांदी असलेली बॅग चोरीला गेली आहे. बॅग चोरी करणारा आरोपी जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. सराफा व्यापारी हे सोळा किलो आठशे ग्रॅम चांदी बॅग घेऊन ट्रॅव्हल्समधून पळून गेलेले होते. तेलंगणा येथे जात असताना चोरट्यांनी चांदी असलेली बॅग लंपास केली आणि दरम्यान या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीला गजाआड करत सात लाख अडुसष्ट हजार रुपयांची चांदी जप्त करण्यात आली. ट्रॅव्हल्समधून सोळा किलो चांदी असलेली बॅग चोरीला गेली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी धडक कारवाई करत या चोरांना ताब्यात घेतलेला आहे. बॅग चोरी करणारा आरोपी हा जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे.